नमस्कार, मी अनघा. आज काव्यगंधा या यूट्यूब चॅनलवरती मी एक रचना घेऊन आलेली आहे, जी ज्या रचनेचं नाव आहे आजोबा. रचनेच्या नावावरूनच आपल्याला कल्पना येते की किती छान रचना असेल ही. वेळ न दवडता आपण सुरू करूयात रचना, ऐकूयात. आजोबा. आजोबांचे वय आता सत्तरीच्या पार गेले. आजोबांचे वय आता सत्तरीच्या पार गेले. उभे आयुष्य पिकून फळ गळावया आले. जुना कसदार देह बळकट अंगकाठी, किती पाहिले भोगले सांगे भाळावर आठी. रिते घर हिंडताना भिंती पुढे पुढे येती. रिते घर हिंडताना भिंती पुढे पुढे येती. भूते भूतकाळातली फेर धरून नाचती. भूते भूतकाळातली फेर धरून नाचती. कधी कातर वेळेला मन उदासीन भुके. कधी कातर वेळेला मन उदासीन भुके. धुरकट काचा नाड दाटे आठवांचे धुके. धुरकट काचा नाड दाटे आठवांचे धुके. अलीकडे रात्र रात्र दिव्यामध्ये जळेवात. अलीकडे रात्र रात्र दिव्यामध्ये जळेवात. जागणाऱ्या वार्धक्याला गाथा पोथीची सोबत. जागणाऱ्या वार्धक्याला गाथा पोथीची सोबत. सुखदुःखांचा हिशेब वजाबाकी एक झाली. सुखदुःखांचा हिशेब वजाबाकी एक झाली. काही हातात ना आले शून्ये शून्यात मिळाली. काही हातात ना आले शून्ये शून्यात मिळाली. तरी आजोबांच्या मनी काही नाही खळमळ. तरी आजोबांच्या मनी काही नाही खळमळ. साऱ्यांसाठी ओठांवर आशीर्वादच केवळ. साऱ्यांसाठी ओठांवर आशीर्वादच केवळ. संसाराच्या सरणात देह कधीचा घातला. संसाराच्या सरणात देह कधीचा घातला. आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला. आता लागलेली आहे ओढ मातीची मातीला. तर अशी होती शांताबाई शेळके लिखित ही एक सुंदर रचना. आणि आजोबा ही एक व्यक्तिमत्व आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यातलं एक सुंदर व्यक्तिमत्व आहे, ज्याच्याकडून आपण असंख्य नव्या गोष्टी शिकतो आणि ती व्यक्ती आपल्याला खूप वेगवेगळ्या बाबतीत आपल्याला ज्ञान देण्याचा प्रयत्न करत असते आणि आपल्याला घडवण्यातही तिचा खूप मोठा वाटा असतो. धन्यवाद.